ब्रेकिंग बातमी, मुंबईमध्ये महिला वकिलाचा हृदयविकाराच्या धक्क्यानं कोर्टामध्येच मृत्यू झालेला आहे. मालती Ramesh Pawar असे या महिला वकिलांचं नाव आहे. मुंबईच्या दंडाधिकारी न्यायालयामधली किला कोर्टातली ही घटना आहे. तर वैद्यकीय मदत वेळेत न मिळाल्यामुळे हा मृत्यू झाला असा आरोप या वकिलाच्या पतीनं केलाय. उपस्थित लोक देखील मदत करण्यापेक्षा व्हिडिओ काढत बसले असा आरोप त्याने केलाय. Malati Pawar family court Bombay हायकोर्टामध्ये वरिष्ठ वकील आणि मध्यस्थ म्हणून काम करायच्या. बाररूममध्ये असताना त्यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आला, मात्र रुग्णालयामध्ये नेण्यापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला.
मिडिएशनच्या पॅनलवर ठेवलं होतं. ती मिडिएटर होती. तिचं काम काय होतं, प्रत्येक मुंबईच्या कोर्टात जाऊन मिडिएशन करणं आणि लोकांचं मॅटर सॉल्व्ह करण्यासाठी. 17 ऑक्टोबर 2025 साली त्या दिवशी पूजा होता. दुपारी ती आली, जेवली आणि ती टेबलवर बसली होती. ती एक घंट्यापासून अनकॉन्शियस होत होती आणि तिला ब्रिदिंग प्रॉब्लेम होत होता. तर तिला जी मेडिकल फॅसिलिटी भेटली पाहिजे होती ती भेटली नाही. या कोर्टात एक पण डॉक्टर नाही. मुंबईचं जेवढा कोर्टात आहे, MM court, lower court, जेवढे कोर्टात आहेत, तिथे डॉक्टरची फॅसिलिटीज नाही.
यानंतर बुलेटिनमध्ये अगदी छोटासा